परिषदेच्या मालमत्तेचं काय नुकसान झालं?
मागच्या काही दिवसात आपल्या जिल्ह्यात झालेल्या पुरामुळे जिल्हा परिषदच्या मालमत्ता जसे की प्राथमिक शाळा, अंगणवाडी, ग्रामपंचायत कार्यालय, PSC, sub centre, स्मशानभूमी हे सगळे बरेच ठिकाणी नुकसान झाले. 347 शाळा तसेच 284 अंगणवाडी, 53 ग्रामपंचायत कार्यालय, 93 स्मशानभूमी, 36 पाणी पुरवठा योजना, तसेच जवळपास 696 BR, ODR आणि नॉन BRचे रोड्सचा नुकसान आपल्या जिल्ह्यात झाले.
झेडपीतर्फे काय मदत यंत्रणा उभी केली?
जिल्हा परिषद मार्फत आपण निवारा शेडमध्ये आरोग्याची शिबिर तसेच शुद्ध पिण्याची पाण्याची सुविधा टँकर मार्फत. त्याच्यानंतर पूर परिस्थिती कमी झाल्यानंतर गावात स्वच्छतेच्या मोहीम खूप मोठ्या प्रमाणात आपण सुरुवात करण्यात आलेली आहे. 88 गावापैकी जवळपास 65 गावामध्ये स्वच्छतेचे अभियान झालेले आहे. बाकी 23 गावामध्ये पण आज उद्या आणि पुढच्या 3 दिवसामध्ये स्वच्छतेच्या मोहीम आपण पूर्णपणे घेणार आहे. आणि तसेच काही निवारा शेडमध्ये फिरती शौचालयाची मागणी होती. 250 फिरती शौचालय पण आपण उपलब्ध करून देण्यात आले.
स्पेशली मुलांच्या दप्तरासंदर्भात.
आता पुरामुळे झालेल्या नुकसानामुळे 347 जे शाळा होते त्या शाळामध्ये अभ्यास करणारे, आपले जिल्हा परिषद शाळामध्ये अभ्यास करणारे मुलं पटसंख्या जवळपास 6275 अंदाजे, ते वाढून 7000 पर्यंत पण असू शकतात. एवढं सगळे मुलांचे जे पुस्तक, बॅग आणि सगळे जे दफ्तर खराब झालेले आहे त्यासाठी आपण वेगळे एक विशेष मोहीम राबवून पुढच्या 8 दिवसात हे सर्वच मुलांना सगळे साहित्य देण्यासाठी आपण प्रयत्न करीत आहोत. आणि पुढच्या 8 दिवसात हे सगळे मुलांना सरकारचे सगळे अभ्यास करण्यासाठी जेवढा साहित्य लागतात ते सगळे साहित्य आपण पुरवठा करणार.